श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता आज आहे नरक चतुर्द चतुर्दशी. तर आज म्हटलं दिवे संध्याकाळी गडबड होती, आजपासून दीपावली, पाडवा हे रोजचे दिवे आपल्याला लावायलाच लागते. तर मग म्हटले हे दिवे लावून बघावं, म्हणजे सांडायचे नाही. तर तरी तेल घेतलं, थोडा कापूर टाकलं, चार पाच मेणबत्त्या टाकल्या आणि हे मिश्रण पातळ करून ह्या दिव्यांमध्ये ओतून घेतलं. तर अशा प्रकारे हे मिश्रण हे आपले दिवे आपले तयार झाले ह्या मिश्रणामुळं. तर उठलेले चुलीवर पाणी ठेवलं आणि तोपर्यंत राऊंड मारून घेतले. हे रोजचंच माझं काम असतं एवढं. आणि मग आंघोळ वगैरे करून झाली आणि रांगोळी काढायला गेली. तर दिवाळी आणि रांगोळी म्हणजे एक उत्सव ना, आणि फक्त उत्सव आणि रंग नाही तर घरात सुख, समृद्धी, सकारात्मक ऊर्जा आणणारी सुंदर परंपरा आहे. तर रांगोळी ही फक्त रंगीत डिझाईन नव्हे तर घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचं आगमन आगमनाची निशाणी आहे. प्रत्येक जीवांसाठी आदर व्यक्त करणारी ही परंपरा आपल्या शास्त्रीय व आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाची आहे. पूर्वी रांगोळी फक्त शोभेकरता नव्हती तर ती अन्नदान म्हणूनही ओळखली जायची. तांदळाच्या पिठाने तयार केलेल्या रांगोळीत मुंग्या, लहान कीटक आणि पक्ष्यांसाठी अन्न टाकणे हे प्रेम आणि करुणा याचा संदेश देणारं सुंदर उपक्रम होता. तर आता पिठाची न काढता आपण ह्याचे काढतो तरी पण घरात खूप पॉझिटिव्हिटी तयार होते. तर मी सकाळी उठून हे रांगोळी काढली आणि आज होती नरक चतुर्दशी. तर नरक चतुर्दशीचं काय, तर जगातील पहिली सामुदायिक स्त्रीमुक्ती दिन आज होता. तर नरकासुराने पळवून नेलेल्या सोळा हजार स्त्रियांना नरकासुराला ठार मारून श्रीकृष्णाने मुक्त केले होते त्या सोळा हजार स्त्रियांना. तर त्याच दिवशी त्यांचे पालकत्व श्रीकृष्णाने घेतले होते आणि त्यां त्यांना सन्मानाचे जीवन प्राप्त करून दिले. यातून जगातील तमाम मानवास आदर्श घालून दिला आहे की आपल्या देशात स्त्री भ्रष्ट होते म्हणजे द्रे देश भ्रष्ट होतो असे समजले जाते. तर व्यासांनी पूर्वजांनी या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवाळीचा सण सुरू केला. उत्सव म्हणून पहाटे उठून स्नान करायचे. या दिवशी सर्व सेवेकरी भाविकांनी कृष्णांच्या फोटोस पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा आणि कृतज्ञतापूर्वक भगवानांच्या अगाध लीलांचे कार्यकारण भावनात्मक चिंतन व मनन करायचे. तर या दिवशी काही सेवा, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम या दिवशी म्हटलं तर चांगलंच असते आणि चौमुखी दिवा वगैरे तुम्ही लावू शकता. तर ह्या दिवशी ल सकाळी लवकर उठायचे, नाही उठलं म्हणजे न नरकात जातात असं म्हणतात नाही उठल्यानंतर. म्हणून हे पहिल्यापासून प्रथा आले. तर आमच्या आई आजी पण उठवायच्या सकाळचं आम्हाला लवकरच. तर आम्ही सकाळच्या लवकर आंघोळी करून आपलं पहिला दिवस म्हणून फटाके वगैरे उडवायला जातो. ह्याला छोटी दिवाळी अशीही म्हणतात. तर बघा हे दिवे बनवलेले अशा प्रकारे पटकन पे पेटले जातात आणि आपली गडबड होत नाही आणि सांडाय लवंडायची पण प्रश्न येत नाही. तर हे उठण्याने स्नान वर स्नान स्नान वगैरे करायचं असतात. तर अभ्यंग स्नान असं संबोधलं जाते ह्याला. तर मोती साबण तुम्हाला तर माहिती, मोती साबणाशिवाय तर दिवाळी अधुरीच आहे आपली. तर हे उटणं वगैरे दुधात कालवून घेतलं आणि त्यांना मी उटणं वगैरे लावलं, समर्थला लावलं, पण समर्थ म्हणायचा हे गोबरसारखं काय आहे, काय लावते आम्हाला असलं. पण मी म्हटलं बारा हे लावायचं असतं, पण पोरांना पण याचं महत्त्व आपण समजून सांगितलं पाहिजे. तर ह्यांची आंघोळ झाली, ह्यांना उटण्याने वगैरे आंघोळ घातली आणि ह्यांचं औक्षण करून घेतलं. तर हे आजच्या दिवशी करतात, हे आमच्या आईंनी आजीने आम्हाला शिकवलं आणि सांगितले. तर हे काय आहे, तर रिठा आहे, हे कुटून घेतल्या आणि या रिठाने डोकं वगैरे धुतलं पण खूप स्वच्छ निघतं. हे आयुर्वेदिक आहे आणि कपडे पण ह्यांनी बघा कसले भारी निघतात. हे खूप ग घाण झाले होतं, खूप छान निघले हे बेडशीट. आणि हे पोरांना कधी शाळा चालू होईल असं वाटायला लागले, खूप आहो खूप पसारा घालतात. तर बघा ह्यांचं ॲक्टिव्हिटी काय संपतच नाही. तर हे दिवाळीच्यासाठी तिनं पणत्या बनवल्यात ह्याच्या पुठ्ठ्याच्या. तर अक्षराच्या ड्रॉइंग बघा, ते सुट्ट्या लागल्यात तर उठलं की ह्यांचं स्केच बनवून भांडणं, पेन्सिलून भांडणं, वहीहून भांडणं, मोबाईल पाहिजे नाही, सारखं चालूच आहे. तर बघा ह्या ड्रॉइंग तिने काढल्या तर खूप छान काढते आणि खूप फास्ट काढते, हिला वेळ पण लागत नाही. तो म्हणतात ना काहींच्या कला, सगळ्यांना काहीतरी कला आहेत आणि वेगवेगळ्या आहेत. तर हे बघा किती छान छान ड्रॉइंग काढलेले आहेत. तर हेच नाही, आमच्या तिघं पण लय भारी छान छान ड्रॉइंग काढते ते. तर अशा प्रकारे आज घेतली चकली करायला. तर दिवस कुठं उगवतो आणि कुठं मावळतो हे पण समजत नाही. आता म्हटलं दुपारून सगळं घरातली कामं बी मावरली आणि चकली करायला घेतली. तर हे कशाची डाळवे घेतले, तर एक वाटी पोहे घेतले एक वाटी आणि आणि तांदळाचं पीठ बघा हे दोन वाटी घेतलेलं आहे. आणि हे पोहे आणि फुटाण्याची डाळ मी हे मिक्सरला बारीक करून घेतली आहे. तर हे मिक्सरला बारीक करून चाळून घेतलं आणि त्याच्यात दोन वाटी तांदळाचं पीठ टाकले आणि तीळ टाकले, मीठ टाकले, ओवा टाकला आहे आणि लाल तिखट टाकलेलं आहे आणि दोन चार चमचे तेलाचं मोहन टाकलेले आहे, हळद टाकलेली आहे. अशा प्रकारे सर्व हे करून गरम पाण्यात हे मिश्रण मळून घेतलेलं आहे. तर मग ही पहिल्यांदाच ट्राय केली डाळव्याची चकली, पण चांगली झाली होती, कुरकुरीत खुसखुशीत. पण भाजणीच्या पिठाची चकली हीच खरी चकली. पण पोरं म्हणले मम्मा हे ट्राय कर, म्हटलं चला अक्षूचं चाललं होतं, म्हटलं बघू आपण हे पण करून. आणि हे अशा प्रकारे पीठ मळून घेतलं गरम पाण्यात. गरम पाण्यामुळं पिठाला चांगलं बाय बाइंडिंग येतं, चिकट पाणी येतो.
तसं मळून झालं, भिजायला घातलं आणि दुपारी हे मळलं होतं आणि संध्याकाळचं स्वयंपाक, जेवणं बिवणं, काम बिमावरून मग हे करायला घेतलं मी. तर असं वाटायचं दिवसच काय बारकाय का काय, दिवसच पुरत नाही आणि कामं काय संपत नाहीत. पण दिवाळी म्हटल्यावर फराळाशिवाय दिवाळीला मज्जा पण नाही. दि फटाके, रांगोळी, फराळ ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे आणि नटणं सजणं. अशा प्रकारे दोन चार ताटात एकदाच करून घेतलं आणि बाहेर बसले होते मस्त. चकल्या तळायला ता टाईम लागतो, मग चूल पेटावली आणि बसले मग. आकाशकंदीलमुळे इथं उजेड एवढा पडत नव्हता आणि सगळीकडे छोट्या बल्बाची लाईटिंग असल्यामुळं म्हणजे माझ्यासाठी ठीक होतं, पण हे व्हिडिओमध्ये काही एवढं स्पष्ट दिसत नाही. अशा प्रकारे चकल्या तळून घेतल्या. तर हे लाईटमुळं असा कलर दिसतोय, पण छान झाले होते. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा.